वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं आज केंद्रीय गृहमंत्री Amit Shah च्या हस्ते Bhumi Pujan होणार आहे. आज दुपारी बारा वाजता हा कार्यक्रम संपन्न होईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्यासह भाजपचे इतर सर्व महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. Churchgate परिसरामध्ये हे नवं प्रदेश मुख्यालय बांधण्यात येत आहे. दिल्लीमधल्या पक्ष मुख्यालयाच्या धर्तीवर मुंबईतही सुसज्ज इमारत उभारली जाणार आहे. आमदार Shivajirao Kardile यांच्या निधनानंतर हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. त्यानंतर आज हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर आपण इथे दृश्य बघतोय, प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा सुरू आहे आणि बारा वाजण्याच्या सुमारास Amit Shah च्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते या वास्तूचा Bhumi Pujan सोहळा संपन्न होईल. दिल्लीमध्ये भाजपनं एक सुसज्ज असं मुख्यालय बांधलेलं आहे. त्याच धर्तीवर आता आर्थिक राजधानी मुंबईमध्ये भाजपकडनं या प्रदेश मुख्यालयाचं Bhumi Pujan आज पार पडते आणि त्यानंतर ही इमारत उभी राहील. बातमी आहे अहिल्यानगर.